नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कसे आहात आपण? I hope तुम्ही मजेमध्ये असाल. मित्रांनो, आज आहे दहा एप्रिल आणि आज आहे महावीर जयंतीची मार्केटला सुट्टी. तर आपण बघणार आहोत अकरा एप्रिलच्या मार्केटचा अपडेट आणि आता जे आहे लेटेस्ट न्यूज आलेली आहे. काय न्यूज आहे आपण डिस्कशन करूयाच. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर ग्लोबल मार्केट्स बघा एकदा, तर एशियन मार्केट म्हणजे आशिया मार्केट जे आहे, डाऊ जोन्स असेल, जे अमेरिकन इंडेक्स आहे डाऊ जोन्स, त्याच्यानंतर निक्केई, स्ट्रेट टाइम्स, हँगसेंग, म्हणजे सगळेच इंडेक्स जर आपण बघितले मार्केट तर बघा five percent, six percent, eight percent positive आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा अमेरिकन इंडेक्स डाऊ जोन्स जर आपण बघितला तर तो near about seven eight percent positive आहे. आता हे पॉझिटिव्ह का आहे? तर याचा जे एक्झा हे आहे की ज्यामुळे मार्केट पॉझिटिव्ह आलंय, तर अमेरिकन अध्यक्ष जे आहेत ट्रम्प यांनी मात्र नव्वद दिवसासाठी टेरिफ जे आहेत, जे टेरिफ लावले होते वेगवेगळ्या देशांवर, ते जे आहेत ते काय केले आहेत, नव्वद दिवसासाठी स्टॉप केले आहेत, म्हणजे स्थगित केलेले आहेत. मग नव्वद दिवसानंतर म्हणजे पूर्ण स्टॉप नाही केलेत, बट नव्वद दिवसासाठी त्यांना एक स्टॉप करण्यात आलेला आहे. आणि या न्यूजमुळे मार्केटने या न्यूजला पॉझिटिव्ह रिॲक्ट केलेला आहे. आपण जर आपला गिफ्ट निफ्टी इंडेक्स बघाल, ठीक आहे, तर तो सुद्धा आता साडेसातशे पॉइंट प्लस आहे. सो इथे जर आपण बघाल गिफ्ट निफ्टी चालू आहे मार्केट, राईट. सो हा जो आहे तो साडेसातशे पॉइंट प्लस आहे, near about three to four percent positive आहे. आता या न्यूजचा इफेक्ट आपल्याही मार्केटवर उद्या होऊ शकतो. आपलंही मार्केट उद्या एक कमीत कमी पाचशे पॉइंट पासून सातशे आठशे पॉइंट आणि हजार पॉइंट सुद्धा पॉझिटिव्ह ओपन होऊ शकतं. ठीक आहे. आता यामुळे आपल्याला ओव्हरनाईट मध्ये जसं न्यूजमुळे मार्केट कधी हजार पॉइंट पॉझिटिव्ह, कधी हजार पॉइंट निगेटिव्ह ओपन होत आहे, बट याचा जे हे आहे ते आपल्या पोर्टफोलिओ नक्कीच थोडासा फायदा होऊ शकतो, राईट. एक पॉझिटिव्ह मुवमेंट आपल्याला उद्या पाहायला मिळू शकते. आपण इंट्राडे पर्पज लेवल बघितल्या तर उद्या मोठ्या प्रमाणात Gap-Up ओपन होऊ शकतं. आणि हे तर नॉर्मली आज जर समजा एखादी न्यूज नाही आली तर नक्कीच उद्या मोठ्या प्रमाणात Gap-Up ओपनिंग होऊ शकते. जेव्हा मार्केट Gap-Up ओपन होईल तेव्हा आपल्याला सिम्पली जे आपण ट्रेडर्स आहोत तर आपल्याला सिम्पली काय करायचंय, सुरुवातीचे पंधरा वीस मिनिट फक्त वेट करायचं की मार्केट ओपन झाल्यावर कशा प्रकारे काम करतं, कारण ओपन झाल्या झाल्या जर तुम्ही बाईंग साईडला किंवा सेलिंग साईडला ट्रेड घेतला तर ते रिस्की होऊ शकतं. त्यामुळे जेव्हा पॉझिटिव्ह मोठ्या प्रमाणात ओपन होतं तर त्यानंतर आपल्याला थोडीशी रिकव्हरी डाऊन साईडला पाहायला मिळते, राईट. सो त्यामुळे उद्या काम करताना सुरुवातीला कमीत कमी पंधरा वीस मिनिटं मार्केटला चेक करा, त्यानंतर त्याचा हाय लो मार्क करून आपण प्राइस ऍक्शननुसार उद्या ट्रेड करणार आहोत. ठीक आहे, आपण नॉर्मली प्रत्येक व्हिडिओमध्ये लेवल्स बघत असतो, बट उद्या मोठ्या प्रमाणात Gap-Up ओपन होत असल्यामुळे नियर अबाउट मार्केट उद्या तेवीस हजारच्या जवळ ओपन झालं पाहिजे. ठीक आहे, ऍज पर आता जसं मार्केट आहे, गिफ्ट निफ्टी आहे त्याच्यानुसार. ठीक आहे, तर तेवीस हजारच्या जवळ कुठेतरी मार्केट ओपन होऊ शकतं आणि स्टॉक सुद्धा उद्या चार पाच टक्के कमीत कमी पॉझिटिव्ह राहू शकतात, राईट. सो यामुळे आपल्याला बघायचंय उद्या सुरुवातीला मार्केट पंधरा वीस मिनिटात कसं काम करतं आणि त्यानुसार मग आपण पुढचा डेचा जे काही ट्रेड असेल तर तो आपण करणार आहोत. ठीक आहे, आता या याच्यामुळे मार्केट तर पॉझिटिव्ह आलेलं आहे. त्याच्यानंतर अजून जर समजा त्यांनी कोणती नवीनच जर समजा काही रूल काढला, न्यूज आली, तर मग पुन्हा मार्केटमध्ये अपडाऊन होणारच आहे. त्यामुळे करताना फक्त इंट्राडे पर्पज आपल्याला सध्या काम करायचं आहे. ठीक आहे, सो या याच्यामुळे आपण लवकरच म्हणजेच काय उद्याच आपण एक व्हिडिओ शेअर करणार आहोत ज्यात आपण बघणार आहोत बेस्ट चार ते पाच स्टॉक ज्यात आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो लॉंग टर्मसाठी. ठीक आहे, बऱ्याच मेंबर्सनी आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट केली होती की लॉंग टर्मसाठी चांगले स्टॉक शेअर करा. सो त्यामुळे जो डिमांडेड व्हिडिओ आहे तो आपण एक दोन दिवसात लवकरच घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.